आधीच सीना व भीमा नदीला आलेल्या महापूरनं सोलापूर जिल्ह्यातील एकशे एकोणतीस गावांना पाण्यानं वेढा घातलेला असताना शुक्रवारी सकाळपासून पुन्हा पावसाने चांगला जोर धरला आहे. दरम्यान उद्या शनिवार व परवा रविवार या दोन दिवसात पुन्हा हवामान खात्यानं रेड अलर्टचा इशारा दिल्यानं सोलापूरकरांना पुन्हा नुकसानीची चिंता लागली आहे. दरम्यान शुक्रवार सकाळपासून सूर्यदर्शन झाले नाही. सकाळी सात वाजल्यापासूनच पावसाने जोर धरला आहे. सोलापूर शहरासोबतच ग्रामीण भागात पाऊस जोरदार बरसत आहे. या पावसामुळे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर, करमाळा, माढा, बार्शीतील जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोलापूर पुणे महामार्ग सुरू करण्यात आला असून सोलापूर विजयपूर महामार्ग बंदच ठेवण्यात आला आहे.